उत्तर मुंबई लोकसभेमध्ये जे आम्ही आता सगळं प्रचार करतो आहोत, बोरिवली, दहिसर, मागाठाणे या विभागामध्ये फिरत असताना लोकांचा चांगला असा त्यांना सहकार्य आहे. फिरताना लोकांना स्वतः समोरून लोक बाहेर येत आहेत आणि भूषण पाटील हे एक भूमिपुत्र, बोरिवलीत राहणारेच आपले उमेदवार आहेत. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जे सांगितलंय, अबकी बार मोदी सरकार तडीपार, आणि हे लोकांनी एकदम असं डोक्यात घेतलंय की हे करायचं म्हणजे करायचं, नाही तर त्याशिवाय हे महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये ही लोकशाहीच्या विरोधात ही हुकुमशाही जी चालली आहे ती मिटणार नाही. त्यामुळे पंजाला म्हणजे लोकांचं म्हणणं आहे तुमचं असं की तुम्ही इतके वर्षानंतर पंजाला मतं देणार का? का नाही देणार? ह्याच्या आधी पण शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी युती काँग्रेसबरोबर केली होती आणि तेव्हाही आम्ही मतं दिली होती. ज्याप्रमाणे मी कमळाला आदेशाने देत होतो, त्याचप्रमाणे आज आम्ही पंजाला मतं देणार आहे.